Karkamb police ठाण्यात दूध भेसळ प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या गुन्ह्यातील फरार आरोपींना अखेर पोलिसांनी अटक केली आहे. पंढरपूर तालुक्यातील भोसेगावच्या परिसरात वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुधात भेसळ होत असल्याचे उघड झाले होते. मात्र यातील प्रमुख आरोपी पसार झाले होते. अखेर पोलिसांनी या सर्व फरार आरोपींना गजाआड केले आहे. काही सेकंदाच्या जाहिरातीनंतर बघा सविस्तर बातमी. गृहिणींसाठी, हॉटेल व्यावसायिकांसाठी व केटरर्ससाठी खुशखबर. आता पंढरपूर तालुक्यात मिळेल तयार आयता सोललेला दर्जेदार लसूण. पाला सोललेला असल्यामुळे वजनात वाढ व सोलण्यासाठीच्या वेळेची बचत, कामगारांचा खर्च वाचतो. बाजारभावापेक्षा कमी दरात प्रति किलो फक्त दोनशे रुपये. जास्त घेतल्यास किंमत आणखी कमी होईल. विवाह सोहळा आदी समारंभांसाठी अतिशय उपयुक्त. घरपोहोच सेवा मोफत. ऑर्डर देण्यासाठी लगेच कॉल करा. आमचा पत्ता आनंद सुपरमार्केट, कासेगाव, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ चाळीस सहासष्ट झिरो सात, अठ्ठ्याऐंशी तीस सत्याहत्तर अठरा झिरो सात. वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भोसे परिसरातील एका ठिकाणी दुधात भेसळ करून त्याची वाहतूक होत असलेले याबाबत गोपनीय बातमी करकंब पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री सागर कुंजीर यांना मिळाली होती. यानंतर अन्न व औषध प्रशासन यांच्या मदतीने पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून मुख्य आरोपी दत्तात्रय महादेव जाधव, राहणार भोसे, तालुका पंढरपूर याचे मालकीच्या जागेतून कृत्रिम दूध बनविण्यासाठी लागणारा कच्चा माल मोठ्या प्रमाणात जप्त केला होता. आरोपीवर विविध कलमांखाली करकंब पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी सदर गुन्ह्यातील आरोपी सचिन अरुण फाळके, वय वर्ष एकतीस, राहणार पांढरेवाडी, तालुका पंढरपूर यास अटक करण्यात आली होती. मात्र यातील मुख्य आरोपी दत्तात्रय महादेव जाधव, त्यांची पत्नी सोनाली दत्तात्रय जाधव, दोघे राहणार भोसे, तालुका पंढरपूर, तसेच अनिकेत बबन कोरके, राहणार सुगाव भोसे, तालुका पंढरपूर, पृथ्वीराज उर्फ सोन्या नवनाथ शिंदे, राहणार पांढरेवाडी, तालुका पंढरपूर हे सर्वजण फरार होते. गुन्ह्याचा पुढील तपास पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले पंढरपूर हे करत असताना तांत्रिक तपास व गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने मुख्य आरोपी दत्तात्रय महादेव जाधव व त्याची पत्नी सोनाली दत्तात्रय जाधव हे दोघेही खाटूबडी राजस्थान येथे असल्याची बातमी मिळाल्याने पंढरपूर शहर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष कांबळे व सोबत police head constable Prasad Awati, Monika Pawar, police constable Shahaji Mandale यांनी तेथे जाऊन या दोन्ही आरोपींना शोधून अटक केली.
तसेच सहाय्यक पोलीस फौजदार Sharad Kadam, police head constable Suraj Hembade यांनी आरोपी अनिकेत बबन कोरके यास पुणे येथून तर पृथ्वीराज शिंदे यास अकलूज येथून ताब्यात घेतले. या कामगिरीत सायबर विभागाचे पोलीस कॉन्स्टेबल रतन जाधव यांनी तांत्रिक मदत केली. सदर गुन्ह्याचा तपास श्री अतुल कुलकर्णी, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, श्री प्रीतम यावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर श्री अर्जुन भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर व त्यांची टीम, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, पोसई Hamid Shaikh, Nilesh Gaikwad, police head constable Bapurao More, Ashok Bhosale, Nilesh Roge, police Naik Rahul Londhe, Vinod Shinde, police constable Sitaram Chavan, Swapnil Bagal इत्यादी पोलीस अधिकारी व अंमलदार करीत असून सध्या अटक आरोपी पोलीस कोठडीत असून गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे.